मोठं प्रकारचं शिबिर झालेलं नाही आहे, पण आतापर्यंत जिल्ह्यामध्ये अं, खासदार प्रतापराव जाधव मंत्री झाले तेव्हापासून अं, किती असं सांगू इच्छाल की बा लाभ मिळाला का सर्व, किती लोकांना?
नक्कीच आम्हाला सांगायला अभिमान वाटेल की माननीय नामदार प्रतापरावजी जाधव साहेब केंद्रीय आरोग्य मंत्री व आयुष मंत्रालय प्रभार अ, स्वीकार केल्यानंतर जवळपास भरपूर रुग्णांना याचा फायदा झालेला आहे. आमच्याच मार्फत वैयक्तिक जवळपास एका लहान मुलाला साडेचार वर्षाचा मुलगा त्याला साडेनऊ लाख रुपयाची मदत माननीय नामदार प्रतापरावजी जाधव साहेब यांच्यामार्फत व अ, वैद्यकीय मदत कक्षाचे प्रमुख अ, राजूभाऊ भोर यांनी पूर्णपणे ताकद लावून साडेनऊ लाख रुपयाची मदत केली आहे. एक तीन दिवसाआधी लहानी पडशी येथील अ, अविनाश पाटील यांचे बंधू यांचं सुद्धा हिप जॉईंट रिप्लेसमेंट जवळपास तीन लाखाची सर्जरी माननीय नामदार प्रतापरावजी जाधव साहेब यांच्यामार्फत मोफत करण्यात आली आहे व यापुढेही भरपूर अशी रुग्णसेवा एक रुग्णदूत म्हणून माननीय नामदार प्रतापरावजी जाधव साहेब यांची ओळख यापुढे जिल्ह्यात आणि देशात हीच राहील की रुग्णदूत म्हणून नामदार प्रतापरावजी जाधव साहेब हीच ओळख निर्माण झाली आहे.
धन्यवाद.
येस.
आरोग्य शिबिराबद्दल.
आज या ठिकाणी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि महाराष्ट्राचे लाडके माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना मुख्य नेते एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी बोरी अडगाव येथे डॉक्टर संजय पाटील यांच्या नेतृत्वामध्ये हे भव्य आरोग्य शिबिर या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. या शिबिरासाठी आम्हाला आपल्या देशाचे आरोग्यमंत्री प्रतापरावजी जाधव साहेब आणि त्यांचे स्वीय सहाय्यक श्री भोर साहेब यांचं भरपूर प्रमाणात या ठिकाणी मार्गदर्शन आणि सहकार्य लाभलेले आहे. तरी आमचे नेते खासदार प्रतापरावजी जाधव साहेब यांचे ज्या मनामध्ये ज्या गोष्टी आहे की ग्रामीण भागातील गोरगरीब लोकांना जी वैद्यकीय सेवा मिळत नाही ती त्यांच्या घरपोच जाऊन आपल्याला द्यायची आहे. म्हणून अशा प्रकारचे आरोग्य शिबिर त्यांनी ठिकठिकाणी आयोजित केलेले आहेत. त्याच अनुषंगाने हे बोरी अडगाव येथील हे जिल्ह्यातील मला वाटतं तिसरं ह्या भव्य आरोग्य शिबिर आहे. ह्या शिबिरातून विविध प्रकारचे आजार आणि त्याचं निदान या ठिकाणी होणार आहेत आणि ज्या रुग्णांना पुढील उपचारासाठी काही करा ऑपरेशन वगैरे करायचे असल्यास त्याचीही सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहे. तरी ह्या रुग्णसेवा हीच खरी ईश्वर सेवा या युक्तीप्रमाणे खासदार असतील आमचे नामदार प्रतापरावजी जाधव साहेब आणि आमचे लाडके माजी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब या आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या शिकवणीप्रमाणे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या तत्वावर ही शिवसेना चालत आलेली आहे आणि या शिवसेनेवर आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आम्ही या ठिकाणी काम करत आहोत.
धन्यवाद.
जो हेतू आहे तो ग्रामीण रुग्णाला जवळपास आपल्या हे कॅन्सर हॉस्पिटल जे रिलायन्स हॉस्पिटल आहे ते सुद्धा तिथला सुद्धा स्टाफ इथे आलेला आहे. जवळपास अस्थिरोग तज्ज्ञ, नेत्ररोग तज्ज्ञ, स्त्रीरोग तज्ज्ञ व बालरोग तज्ज्ञ अशा प्रकारचे आम्ही जवळपास अकरा फॅकल्टीज इथे अवेलेबल केलेल्या आहेत. जवळपास बावीस बावीसशे चष्मे गरजू रुग्णांना वाटप व ज्या रुग्णांना शस्त्रक्रिया गरजेची आहे, मग ती नेत्राची असो, पोटाच्या विकाराची असो किंवा हाडाची असो, ती शस्त्रक्रिया M J P J Y Mahatma Jyotiba Phule योजनेअंतर्गत ठराविक हॉस्पिटलमध्ये रुग्णांवर करण्यात येईल.
आतापर्यंत किती रुग्णांची जसं नोंदणी झाली याची तपासणी?
आता जवळपास एक साडेपाच हजार रुग्णांच्या जवळपास नोंद झाली आहे, याचा आकडा आमच्यासमोर आलेला आहे.
पण काही
अजूनही रुग्ण चालू आहे. जवळपास दोन तास हा रुग्णांचा जो कल आहे तो कॅम्पमध्ये येतोय आणि बऱ्यापैकी सगळ्यांची सेवा या कॅम्पच्या माध्यमातून घडण्यात येते.
हो, धन्यवाद. ते जो महा आरोग्याचा कार्य आरोग्य शिबिराचं जे आयोजन केलं याच्याबद्दल तुम्ही काय सांगू?
आज खामगाव तालुक्यातील बुलढाणा जिल्ह्यातील एक छोट्याशा गावात छत्रपती शिवाजी महाराज जयंती व माननीय नामदार माजी मुख्यमंत्री व आताचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त एक महाआरोग्य शिबिराचं जे आयोजन केले आहे, याचं प्रमुख मार्गदर्शक आमचे नामदार प्रतापरावजी जाधव साहेब आहेत. यांच्या मार्गदर्शनाखाली हा भव्य महाआरोग्य शिबिर कॅम्प आयोजित करण्या करण्यात आलेला आहे.
संजय पाटील. आमच्या भैयाभाऊ पाटील हे संस्थानामध्ये हे बोरी अडगावला खासदार निधीतून हा मोठा महाआरोग्य शिबिर नियोजन केलेलं आहे. यामध्ये स्त्रीरोग असतील, अस्थि विभाग असतील, नेत्र तपासणी असतील, ई सी जी, कार्डियाक काही प्रॉब्लेम असतील, तुमच्या रक्त तपासण्या असतील, थायरॉइड असेल, लिपिड प्रोफाईल असेल, ह्या सगळ्या सुविधा तुम्हाला मोफत उपलब्ध करून दिलेल्या आहेत. ह्या पंचक्रोशीतील वीस गावांनी ह्या ला महाशिबिराचा लाभ घेतलेला आहे. पाच हजारहून जास्त नोंदणी लोकांची झालेली आहे. दोन हजार चष्म्यांचं वाटप झालेले आहे. ई सी जीची नोंदणी तीनशे नव्वद झालेली आहे. असा लोकांचा प्रतिसाद चांगला मिळाला आहे. लोकांना आरोग्य चांगलं लाभावं यासाठी सदैव खासदार साहेब प्रतापराव जाधव साहेब असतील, आमदार साहेब फुंडकर साहेब असतील, यांच्या नियोजनाच्या अंडर आम्ही नेहमी सदैव ह्या ग्रामीण भागात तत्पर सेवेसाठी तत्पर राहू. धन्यवाद.
महाआरोग्य शिबिर आहे चालू, त्याच्याबद्दल काही दोन शब्द तुम्ही सांगू शकता?
अ, हे शिबिर खूप चांगल्या पद्धतीने अराऊंड पाच हजार पेशंट्स आलेले आहे आणि एवढ्या चांगल्या पद्धतीने मल्टी स्पेशालिटी लोक इथं आलेली आहे. जसं आम्ही रिलायन्स कॅन्सर हॉस्पिटल इथं अकोल्यावरनं आलेले आहोत आणि त्या
या ठिकाणी लोकेशन प्राप्त झालेलं आहे. मंत्री महोदयाचं लोकेशन या ठिकाणी.
तर आम्ही रिलायन्स कॅन्सर हॉस्पिटल इथं अकोला येथून इथं ह्या शिबिरला आलेलो आहोत. तर दहा ते पंधरा पेशंट आता स्क्रीन झालेले आहे. अ- अजून आम्ही दहा अजून दहा मी वीस ते पंचवीस पेशंट एक्सपेक्ट करत आहोत. तसंच हे हे शि- शिबिर खूप सक्सेसफुल झालेलं दिसते. Thank you.
प्रकारची आरोग्य सेवा ही विनामूल्य मोफत त्यांना मिळाली पाहिजे. हाच हेतू आपल्या केंद्र सरकारचा, आपल्या राज्य सरकारचा, आपले पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी असतील, आपले मुख्यमंत्री आताचे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस असतील, शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार असतील, या सगळ्यांचा हाच हेतू आहे की आपण सत्तेमध्ये आहोत, सत्तेच्या केंद्रस्थानी आहोत आणि या सत्तेच्या माध्यमातून गोरगरीब जनतेची सेवा, गोरगरीब जनतेला त्यांच्या आरोग्यविषयी.